The Daily Update News.
Yavatmal नगर परिषद निवडणूक, शहरातील समस्यांना मार्गी लावण्याचे पुरेपूर प्रयत्न करू, शिवसेना उबाठा उमेदवार वैष्णवी कोवे यांची खास मुलाखत. 20 डिसेंबर रोजी होणाऱ्या यवतमाळ नगर परिषद निवडणुकांसाठी शहरात नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांमध्ये प्रचाराची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. शिवसेना उबाठा पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या युवा सुशिक्षित उमेदवार वैष्णवी नरेश कोवे रणांगणात असून विरोधात भाजपा आणि काँग्रेसच्या राजकीय घराणेशाहीशी जुळालेल्या दोन महिला उमेदवार असल्याने उबाठा पक्षाने या निवडणुकीचा रोख पाच मुद्द्यांवर वळवलाय. तर दुसरीकडे सामाजिक आणि विकासात्मक दृष्टी असलेल्या वैष्णवी कोवे अवघ्या काही दिवसातच मतदारांमध्ये चर्चेत आहे. त्यामुळे एकूणच मतदारांमध्ये त्यांना कसा प्रतिसाद आहे आणि शहराच्या विकासासंदर्भात आणि या निवडणुकीत कसा प्रतिसाद मिळतो, याबाबत मंगळवारी TDU न्यूजने वैष्णवी कोवे यांच्यासोबत चर्चा करून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
मध्ये गेले, दलित वस्तीमध्ये गेले, तिथे खूप जास्त डेव्हलपमेंट करण्याची गरज आहे. आणि मला असं वाटते, जर मला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि सहकार्य दिलं, मतदान केलं आणि मी जर निवडून आले, तर सगळ्यात आधी मी त्या वार्डमध्ये आपले जे कामं आहे सगळ्यात आधी तिकडे करणार, कारण तिकडे खूप जास्त गरज आहे या सगळ्याची. कारण तिकडे काहीच नाही आहे, नाल्या नाही आहे, रस्ते नाही आहे, सगळ्या म्हणजे खूप वाईट परिस्थिती आहे त्या लोकांची.
ताई, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून असा निवडणुकीला सामोरे जाताना काय वाटत आहे?
खूप चांगलं वाटत आहे आणि एक मी सर्वसामान्य उमेदवार आहे, तर लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे मला.
अच्छा. शहराच्या विकासाबद्दल काय विजन आहे?
सर, शहराच्या विकासाबद्दल विजन आहे की सांडपाणी ते खूप जास्त दिसलं खूपकडे आणि नाल्या नाही आहे, रस्त्याच्या सुविधा नाही आहे, कचऱ्याच्या गाड्या नाही आहे, जागोजागी कचऱ्याचे ढीग पडलेले आहे, तर त्याच्यावर आधी सगळ्यात आधी लक्ष देणार.
या निवडणुकीत पक्षाकडून कसं सहकार्य मिळत आहे?
पक्षाकडून चांगला सहकार्य मिळत आहे मला आणि सगळे माझ्यासोबत आहे आणि खूप चांगला. मी ज्या मुस्लिम भागामध्ये गेले, दलित वस्तीमध्ये गेले, तिथे खूप जास्त डेव्हलपमेंट करण्याची गरज आहे. आणि मला असं वाटते, जर मला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि सहकार्य दिलं, मतदान केलं आणि मी जर निवडून आले, तर सगळ्यात आधी मी त्या वार्डमध्ये आपले जे कामं आहे सगळ्यात आधी तिकडे करणार, कारण तिकडे खूप जास्त गरज आहे या सगळ्याची. कारण तिकडे काहीच नाही आहे, नाल्या नाही आहे, रस्ते नाही आहे, सगळ्या म्हणजे खूप वाईट परिस्थिती आहे त्या लोकांची.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.